नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी महालक्ष्मी, तामिळनाडू सेलममध्ये राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने आम्ही अनुभवलेला ऐश्वर्य चमत्कार मी सांगत आहे. वर्ष 2016मध्ये आम्ही आमच्या इस्टेटीचा 2 कोटी रुपयाचा समझोता दिला, ज्याचे आम्हाला फक्त 80 लाख मिळणार होते. राहिलेल्या रकमेची आम्ही अविरतपणे वाट पाहत होतो. अनेक प्रयत्न करूनसुद्धा काही फायदा झाला नाही. शेवटी प्रार्थना करून व श्री परमज्योतींना शरणागत होऊन आम्ही हायकोर्टात केस दाखल केली. याचा परिणाम काय होईल माहीत नव्हते, पण Sri Paramjyothi Bhagavati भगवान शांतपणे सक्रिय झाले होते. ह्या इस्टेटीची किंमत खूप जास्त होती असे वकिलांनी सांगितले आणि आमच्या मुलाने करारावर सही केली नसल्यामुळे आमची केस मजबूत होती. 6.5 कोटी रुपयात या केसचा निकाल आमच्या बाजूने लागला हे बघून आम्हाला आनंदाश्चर्याचा धक्का बसला होता. आम्ही 2ची अपेक्षा केली होती, पण आम्हाला 3 पटीपेक्षा जास्त किंमत मिळाली होती. त्याचबरोबर भगवत धर्मात कायमस्वरूपी सदस्य होण्यासाठी मी प्रार्थना करत होते. डोळ्यासमोर घर व कारचे दृश्य बघत होते आणि आता प्रत्येक गोष्ट उलगडत होती जादूसारखी. हे केवळ Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे प्रेम व अनुग्रह होता. अनंतकोटी प्रणाम Sri Paramjyothi Bhagavati भगवान.